नमस्कार, आज आपण चालू घडामोडीमधील चर्चित व्यक्ती जो पाठ बघत आहोत त्याच्यातील आज पुढचा भाग आहे. तर आज सुरुवात करूया आपण हरिणी अमरसूर्या या व्यक्तिमत्वापासून. आता मी सोर्स कोणता वापरतीये तर देवा जाधवर सरांची सत्तरावी आवृत्ती. ठीक आहे, देवा जाधवर सरांची सत्तरावी आवृत्ती जी त्यांनी स्पेशल काढलेली आहे ती मी रेफरन्स म्हणून वापरते आहे आणि त्याच पुस्तकातून शिकवते आहे. ठीक आहे, तर पहिलं व्यक्ती आहे पहिल्या व्यक्ती आहे हरिणी अमरसूर्या. तर त्या कोण आहेत? तर श्रीलंकेच्या पंतप्रधान झालेल्या आहेत त्या. हां, तर मग त्या कोण आहेत नीट बघून घ्या, मी तुम्हाला दाखवून देते. या आहे हरिणी अमरसूर्या. ठीक आहे, श्रीलंका नवीन पंतप्रधान हरिणी अमरसूर्या सोळाव्या पंतप्रधान, श्रीलंकेच्या तिसऱ्या महिला पंतप्रधान. पहिल्या होत्या सिरिमाओ भंडारनायके या जगातील पहिल्या महिला पंतप्रधान. मग त्यांचीच मुलगी चंद्रिका कुमारतुंगा सिरिमाओ भंडारनायके यांच्या कन्या, त्या झाल्या पंतप्रधान. आणि नंतर हरिणी अमरसूर्या जे आत्ता दोन हजार चोवीसमध्ये झालेले आहेत. खूप महत्त्वाची गोष्ट आहे, नीट लक्षात ठेवा. हरिणी अमरसूर्या श्रीलंकेच्या नवीन पंतप्रधान झालेल्या आहेत. श्रीलंकेच्या त्या तिसऱ्या महिला पंतप्रधान आहेत. पहिल्या होत्या सिरिमाओ भंडारनायके ज्या जगातल्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. मग चंद्रिका अमर कुमारतुंगा ह्या सिरिमाओ भंडारनायके यांच्या कन्या होत्या आणि आत्ताच्या आहे हरिणी अमरसूर्या. ठीक आहे, हरिणी अमरसूर्या यांच्याविषयी जाणून घेऊया. त्या नॅशनल पीपल्स पॉवर पक्षाच्या नेते आहेत. National People's Power N P P National People's Power पक्षाच्या नेते आहेत. हक्कविषयक कार्यकर्त्या अशी त्यांची ओळख आहे. त्या उजव्या विचारसरणीच्या आहेत. त्या मूळ दक्षिण श्रीलंकेतील आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर दिल्लीतील हिंदू कॉलेजमधून पदवीपर्यंतचे शिक्षण त्यांनी पूर्ण केलेले आहे. विद्यापीठात प्राध्यापक, सामाजिक मानव वंशशास्त्र शास्त्र विषयात पी एच डी प्राप्त केली आहे. पुढच्या व्यक्ती बघूया, अनुरा कुमार दिसनायके श्रीलंकेशी संबंधित आहे म्हणून मी एकत्रच घेतलं आहे. अनुरा कुमार दिसनायके श्रीलंकेचे नवनियुक्त अध्यक्ष आहेत. ते श्रीलंकेचे पहिले मार्क्सवादी अध्यक्ष आहे. हां, खूप महत्त्वाचे आहे दोन्ही पण, हरिणी अमरसूर्या पण आणि अनुरा कुमार दिसनायके हे पण. त्यांचं पण बघून घेऊ आपण. हे आहे अनुरा कुमार दिसनायके जे कोण आहेत, अध्यक्ष झालेले आहेत श्रीलंकेचे आत्ता आणि श्रीलंकेचे पहिले मार्क्सवादी अध्यक्ष आहेत ते. ते मार्क्सवादी जनता विमुक्त पेरामुना in bracket J V P या पक्षाच्या नॅशनल पीपल्स पॉवर म्हणजे एन पी पी आघाडीचे नेते आहेत. अनुरा दिसनायके डाव्या विचारांचे पुरस्कर्ते आहेत. Anura Dissanayake A K D A K D नावाने परिचित आहेत. नीट लक्षात ठेवा, ते ए के डी नावाने परिचित आहेत. श्रीलंकेच्या उत्तर मध्य प्रांतातील ग्रामी थुम थुमटेगामा थुमटेगामा येथील ते रहिवासी आहेत. श्री ठीक आहे. ज्या हरिणी अमरसूर्या होत्या त्या मूळच्या दक्षिण श्रीलंकेतील होत्या आणि हे श्रीलंकेच्या उत्तर मध्य प्रांतातील ग्रामी थुंबनटेगामा येथील रहिवासी आहेत. ठीक आहे, आता पुढचं बघूया. पुढचे आहे सतीश कुमार. तर सतीश कुमार कोण आहेत? तर रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आहेत ते. तर एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून ते कार्यरत आहेत. रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी विराजमान होणारे पहिले दलित अध्यक्ष आहेत. नीट लक्षात ठेवा. हां, आत्ताचे नवीन अध्यक्ष कोण आहेत रेल्वे बोर्डाचे? तर सतीश कुमार. रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी विराजमान होणारे पहिले दलित अध्यक्ष आहेत. रेल्वेमध्ये तीन दशकाहून अधिक काळ सेवेचा त्यांना अनुभव आहे. सतीश कुमार यांनी रेल्वे बोर्डाच्या जया वर्मा सिन्हा यांच्याकडून पदभार स्वीकारला. महत्त्वाचं आहे, जया वर्मा सिन्हा पण आपल्याला माहिती पाहिजे. वर्षापूर्वी रेल्वे बोर्डाच्या सी ई ओ बनणाऱ्या जया वर्मा सिन्हा या पहिल्या महिला ठरल्या होत्या, म्हणून हे पण महत्त्वाचं आहे. सतीश कुमार हे नाईन्टीन एटी सिक्सच्या तुकडीचे Indian Railway Service of Mechanical इंजिनियर्सचे अधिकारी आहेत. पुढे बघूया सुनील छेत्री. हे आहेत सुनील छेत्री, ठीक आहे, फुटबॉल प्लेअर. तर भारतीय फुटबॉलची गेली अनेक वर्षे अखंडित आणि अविरत सेवा करणाऱ्या सुनील छेत्रीने सोळा मे दोन हजार चोवीस रोजी निवृत्तीची घोषणा केली. सहा जून सहा जून दोन हजार चोवीस रोजी होणारा कुवेत विरुद्धचा विश्वकरंडक फुटबॉल पात्रता स्पर्धेतील सामना हा छेत्रीचा अखेरचा सामना ठरला, कुवेत विरुद्धचा. हां, नंतर सुनील छेत्री यांच्याविषयी जाणून घेऊ. दोन हजार पाचमध्ये पाकिस्तान विरुद्ध आंतरराष्ट्रीय पदार्पण. दोन हजार पाचमध्ये पाकिस्तान विरुद्ध आंतरराष्ट्रीय पदार्पण केलं. भारताकडून सर्वाधिक गोल म्हणजे किती? चौऱ्याण्णव. आणि सर्वाधिक सामन्यांचा विक्रम, सर्वाधिक सामन्यांचा म्हणजे एकशे पन्नास विक्रम केला. नंतर आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये सर्वाधिक गोल करणाऱ्या फुटबॉलपटूच्या यादीत चौथ्या स्थानावर. हां, चौथ्या स्थानावर आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये सर्वाधिक गोल करणाऱ्या फुटबॉलपटूच्या यादीत चौथ्या स्थानावर. नंतर छेत्रीच्या कारकिर्दीत भारताने तीन वेळा आणि नेहरू तीन वेळा नेहरू चषक आणि तीन वेळा दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघ म्हणजे सॅफ अजिंक्यपद स्पर्धेचे जेतेपद पटकावले. सॅफ म्हणजे काय? South Asian football federation. हां, छेत्रीच्या कारकिर्दीत भारताने तीन वेळा नेहरू चषक, नेहरू चषक किती साल येते? दोन हजार सात, दोन हजार नऊ, दोन हजार बारा आणि तीन वेळा दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघ अजिंक्यपद स्पर्धेचे जेतेपद पटकावले. ते वर्ष कोणते? दोन हजार अकरा, पंधरा आणि एकवीस. दोन हजार आठमध्ये त्याच्या कामगिरीच्या जोरावर ए एफ सी चॅलेंज चषकही जिंकला. छेत्रीने दोन हजार दोनमध्ये नामांकित मोहन बागान मोहन बागान संघाकडून व्यावसायिक फुटबॉलमध्ये पदार्पण केले. तब्बल सात वेळा अखिल भारतीय फुटबॉल महासंघाच्या वर्षातील सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्काराचा मानकरी ठरला. फिफाने त्यांच्यावर कॅप्टन फॅन्टॅस्टिक कॅप्टन फॅन्टॅस्टिक नावाचा एक वैशिष्ट्यपूर्ण चित्रपट तयार केला. मेजर लीग सॉकरच्या अमेरिकन क्लब कॅन्सस सिटी विझार्ड्सकडून खेळणारा तो एकमेव भारतीय आहे. भारतीय फुटबॉल संघाचा कर्णधार. All India Football Federation Player of the Year सात वेळा. All India Football Federation Player of the Year सात वेळा मिळाला आहे त्यांना हा सन्मान. दोन हजार सात, अकरा, तेरा, चौदा, सतरा, एकोणावीस आणि बावीस. आणि अर्जुन पुरस्कार दोन हजार अकराला, पद्मश्री दोन हजार एकोणावीसला आणि खेलरत्न दोन हजार एकवीसला. खेलरत्न पुरस्कार मिळवणारा एकमेव फुटबॉलपटू. ठीक आहे, आता पुढचं बघूया कोण, तर अभिनव बिंद्रा. हे आहेत अभिनव बिंद्रा. ठीक आहे, वैयक्तिक क्रीडा प्रकारातील भारताचा पहिला ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते नेमबाज अभिनव बिंद्रा. हां, वैयक्तिक क्रीडा प्रकारातील भारताचा पहिला ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते नेमबाज कोण आहे ते? नेमबाज अभिनव बिंद्रा यांना आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीतर्फे ऑलिम्पिक चळवळीतील अमूल्य योगदानाबद्दल प्रतिष्ठेचा ऑलिम्पिक ऑर्डर बहुमान जाहीर झाला. दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला सन्मानित करण्यात येणार. ऑलिम्पिक ऑर्डर सन्मान. ऑलिम्पिक ऑर्डर हा I O सीचा सर्वोच्च पुरस्कार आहे. ऑलिम्पिक ऑर्डर हा I O सीचा सर्वोच्च पुरस्कार आहे. सुरुवात कधीपासून झाली? एकोणावीसशे पंच्याहत्तर. तीन प्रकारात देतात, सुवर्ण, रौप्य आणि कांस्य. ऑलिम्पिक ऑर्डर सन्मानित पहिली भारतीय व्यक्ती कोण? तर Indira Gandhiji, nineteen eighty three. Abhinav Bindra यांच्याविषयी बघू. ऑलिम्पिक स्पर्धेत वैयक्तिक सुवर्णपदक जिंकणारे पहिले भारतीय. वर्ष कोणतं होतं? दोन हजार आठचं. ठिकाण काय होतं? बीजिंग. आणि क्रीडा प्रकार दहा मीटर एअर रायफल. ठीक आहे, आता पुढे बघूया.
पुढचे आहे एस चोकलिंगम. एस चोकलिंगम एस चोकलिंगम हां, नवीन मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंग चोक्कलिंगम. पूर्वीचे निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये निवृत्त झाले. एस चोकलिंगम यापूर्वी यशदाचे महासंचालक म्हणून कार्यरत होते. केंद्रीय निवडणूक आयोगाने, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रोजी ज्येष्ठ सनदी अधिकारी एस चोकलिंगम यांचे महाराष्ट्राचे नवे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. चोकलिंगम नाईन्टीन नाईन्टी सिक्सच्या बॅचचे भारतीय प्रशासकीय सेवेचे अधिकारी आहेत. मुख्य निवडणूक अधिकारी निवडणूक आयोगाच्या देखरेख, निर्देश आणि नियंत्रणाच्या अधीन राहून कलम वीस अंतर्गत संबंधित राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशातील सर्व निवडणुकांवर देखरेख करतात. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग स्थापना सव्वीस एप्रिल एकोणावीसशे चौऱ्याण्णव. महत्त्वाचं आहे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग. हं महाराष्ट्र स्टेट इलेक्शन कमिशनची स्थापना कधी झाली आहे? Twenty six April nineteen ninety four. भारतीय संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस के आणि दोनशे त्रेचाळीस झेड ए अन्वये स्थापना. हे कसं लक्षात ठेवायचं? निवडणूक शेवटी क येतो ना, निवडणूक क येतो म्हणून टू फोर्टी थ्री के आणि झेड ए झा असं लक्षात ठेवा. झेड ए झा आणि असं म्हणायचं, झाली का निवडणूक घेऊन, झाली का निवडणूक घेऊन, त्याचं झे झाली काचं झेड ए लक्षात ठेवा. ट्रिक जरी तुम्हाला वाटत असेल काही पण ट्रिक बनवता, पण उत्तरं सुटतात, माझे स्वतःचे सुटतात, त्यामुळे मग जे काही सांगते ते फक्त ऐकत चला, तुम्हाला फायदा होईल नक्की. हं, भारतीय संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस के आणि दोनशे त्रेचाळीस झेड ए अन्वये स्थापना. राज्य निवडणूक आयोग राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी स्थापन करण्यात आला. सन एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये पारित झालेल्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार हा बदल करण्यात आला. सव्वीस एप्रिल एकोणावीसशे चौऱ्याण्णवपासून हा बदल लागू झाला. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? यू पी एस मदान सहावे. आणि पहिले निवडणूक आयुक्त कोण होते? दे ना चौधरी. सध्याचे आहेत यू पी एस मदान सहावे आणि पहिले निवडणूक आयुक्त आहे दे ना चौधरी. टीप इथे दिलेली आहे, निवडणूक आयुक्त आणि निवडणूक अधिकारी यात फरक आहे. ठीक आहे, पुढे बघूया. रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला भारतीय पोलीस सेवेतील वरिष्ठ अधिकारी रश्मी शुक्ला यांची चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली. सगळ्यांना माहितीच असतील ह्या, तरी बघून घ्या एकदा. ठीक आहे, ह्या आहे रश्मी शुक्ला.
चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाने रश्मी शुक्ला यांची बदली करण्याचे आदेश जारी केले. महाराष्ट्र केडरच्या एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचच्या पोलीस अधिकारी असलेल्या शुक्ला यांच्या रूपाने पहिल्यांदाच पोलीस महासंचालक लाभल्या आहेत. पोलीस महासंचालकपदी नियुक्त होण्याआधी शुक्ला या सशस्त्र सीमा बल एस एस बी सशस्त्र सीमा बलाच्या महासंचालकपदी आणि त्याआधी केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या अतिरिक्त महासंचालक म्हणून कार्यरत होता. खूप महत्त्वाचं आहे, नीट लक्षात ठेवा. सशस्त्र सीमा बल आणि त्याच्याही आधी केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या अतिरिक्त महासंचालक होत्या त्या आणि सशस्त्र सीमा बलाच्या महासंचालक होत्या. नंतर फोन टॅप प्रकरणी त्या वादाच्या भोवऱ्यातही सापडल्या होत्या. नागपूर ग्रामीण, नाशिक, सातारा आणि पुणे ग्रामीण येथे पोलीस अधीक्षक, मुंबई उपायुक्त म्हणून त्यांनी सेवा केली. पुढे काही काळ केंद्रीय अन्वेषण विभागात म्हणजे सी बी आयमध्ये सेवा केल्यानंतर पुण्याच्या पोलीस आयुक्तपदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. हां, पुण्याच्या पोलीस आयुक्तपदी. नंतर अडचणीतील महिलांच्या मदतीसाठी त्यांनी राबविलेली बडी कॉप बडी कॉप योजना राज्यात अन्यत्रही लागू करण्यात आली. पोलीस खात्यातील गुणवत्तापूर्ण कामगिरीबद्दल राष्ट्रपती पदकाने त्यांना गौरविण्यात आले. ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ संपलेला आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.